विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि दिव्यांगांना मानधनवाढीचं आश्वासन भाजपकडून देण्यात आलं होतं. मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनात यावर कुठलीही चर्चा करण्यात आली नाही किंवा दिलेलं आश्वासन पूर्ण करण्यात आलं नाही. त्यामुळे झोपलेल्या राज्य सरकारला जागं करण्याकरता प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं राज्यभरात बच्चू कडूंच्या प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. कर्जमाफीच्या मागणीवरून राज्यभरात प्रहारच्या वतीनं सत्ताधारी नेत्यांच्या घरासमोर मशाल मोर्चा काढण्यात येत आहे. तर स्वतः बच्चू कडू हे कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंच्या घरासमोर थेट मोर्चात सहभागी झाल्याचं दिसून आलेलं आहे.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, अरे आपला भिडू! प्रहार जनशक्ती पक्षाचा एकच नारा, दिव्यांगांना 6,000 मानधन, दिव्यांगांना 6,000.
झालाच पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा, शेतकऱ्यांचा सातबारा. अपना भिडू, अरे अपना भिडू. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?